आता गणेशोत्सवाबरोबर वर्षभर जे काही आपले सण आहेत ते पण तुम्ही नेहमी साजरे करता, म्हणजे मंडळात नेहमी ते दिसतं, कार्यक्रम असतील किंवा इतर, ते सण पण सगळे आवडीने करतायत. आणि इतर जे मंडळ आता नवीन येत आहेत किंवा बाकीचे मंडळ आहेत किंवा आता बऱ्याच वेळा होतं की आता गणेशोत्सव इव्हेंट व्हायला लागला, अमुक झालं तमुक झालं किंवा कार्यकर्ते कमी व्हायला लागले, की ह्याच्याबद्दल तुम्हाला एक मार्गदर्शक म्हणून काय सांगावंसं वाटेल?
हं. खरं सांगायचं म्हणजे गणपतीचा कार्यकर्ता कधीच कमी होत नाही.
हं.
गणपतीला कार्यकर्ते वाढत जातात आणि हा सण असा आहे की सर्व धर्माची लोकं एकत्र येऊन काम करतात.
वाढत जातात.
आता आपल्या मंडईमध्ये तांबोळी समाज आहे, आतार समाज आहे, पानवाली लोक आहेत, हे सगळं मुस्लिम समाजाचं प्राबल्य आहे.
हं. हं.
पण तुमच्या माहितीसाठी म्हणून एक सांगतो मी की गणेशोत्सवातला नववा दिवस हा सर्व मुस्लिम समाज एकत्र गणपतीसाठी पूजा घेऊन येतो आणि एकत्रित येऊन आरती करतो. हे सर्वच धर्म समभाव हा मंडळाच्या वतीने तिथं साजरा केला जातो.
हो, बरोबर.
भविष्यातही मंडळां इतर मंडळांनी सुद्धा उत्सवाबरोबर सामाजिक कार्यात मनापासून भाग घ्यावा अशी माझी तरी विनंती आहे.
त्याचं भान ठेवलं पाहिजे.
तुम्ही थोडंसं अभ्यास जर केला तर तुमच्या असं लक्षात येईल की एखाद्या गणपती मंडळाच्या जवळ किंवा आजूबाजूला कुठे एखादी वाईट घटना घडली, कोणाला काही हार्टचा त्रास झाला, अमुक झालं, तर तिथं त्या लोकांच्या मदतीला धावून जाणारा हा कार्यकर्ता मंडळाचा असतो आणि तो प्राधान्याने जातो.
हं. बरोबर. नक्की, नक्की.
तो बघत नाही की हा माझ्या ओळखीचा आहे, हा माझा वर्गणीदार आहे, असल्या भानगडी नसतात.
हं. बरोबर. हं.
गणपती मंडळाचा कार्यकर्ता हा खूप प्रामाणिक आणि कष्टकरी आहे. तो वेळेला धावून जाणारा कार्यकर्ता.
अण्णा, अ, महाराष्ट्रात म्हणजे पुणे, पुणे तिथे काय उणे, म्हणजे पुण्याची जी अ, शैक्षणिक वारसा आहे, जे पुण्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, तसं कल्चर आपलं जे काही अ, मराठी कल्चर आहे, संस्कृती आहे, ते जपण्याचं काम केलं जातं.
हं.
खरं तर हे हल्लीच्या काळात जपण्याचं काम गणेश उत्सव करतं, कारण त्यात बरेच सामाजिक देखावे, पारंपरिक देखावे असतात. तर हे अ, नक्की ह्या उत्सवातून काय प्रेरणा मिळते लोकांना किंवा परदेशी भाविकांना किंवा बाकीचे राज्य आपल्याकडं येत आहेत महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव खास पाहण्यासाठी, त्याचा अभ्यास करण्यासाठी, तर त्या उत्सवाविषयी काय सांगू शकाल?
आपण जर बघितलं व्यवस्थित तर गणेशोत्सव हा पुण्यापुरता मर्यादित राहिलेला नाही.
नाही, बरोबर.
हा जगाचा उत्सव झालेला आहे. जगभरातून लोक, जगातले भारतीयच नव्हे तर परदेशी लोकसुद्धा आवर्जून हा उत्सव बघण्यासाठी येतात.
हं.
हा कशा पद्धतीने साजरा केला जातो, एवढी गर्दी कशी कंट्रोल केली जाते, त्याचं नियोजन कसं केलं जातं, याचा अभ्यास करण्यासाठी ही परदेशातनं सुद्धा लोकं येतात, महाराष्ट्रातनं लोकं येतात, त्याबरोबर इतर राज्यातली पण लोकं गणपती उत्सवासाठी येतात. त्यातून त्यांना अनेक गोष्टी शिकायला मिळतात. एक सांस्कृतिक बघायला झालं तर वेगवेगळ्या ठिकाणी गायनाचे कार्यक्रम असतात, शास्त्रीय संगीत असतं, सर्व प्रकारचं सांस्कृतिक कार्य हे बघण्यासाठी लोक येतात.
हो. कला सादर होतात.
अनेक परदेशी लोक काही ठिकाणी गणपती बनवण्याचे जे कलाकार आहेत ते गणपती कसा बनवतात, कुठल्या साहित्याने बनवतात ते बघण्यासाठी गणेशोत्सवाच्या आधी महिनाभर येतात.
हं, हं.
त्याचा अभ्यास करतात, त्याचं शूटिंग करतात, त्याच्यावरती लिहितात आणि ते लिहिलेलं रेकॉर्ड जगभरात प्रसिद्ध केलं जातं की हे अशा पद्धतीने इथं उत्सव साजरा केला जातो आणि उत्तम प्रकारे ते काम चालू असतं.
हो, हो, हो. पाठव.
यंदाचं वर्ष गणेशोत्सव दहा दिवस अत्यंत उत्तम पद्धतीने धार्मिकतेने साजरा होणारच आहे.
हं, हं.